एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील बजरंग चौक परिसरात राहणाऱ्या एका 26 वर्षीय विवाहित डॉक्टर तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यातच पतीच्या त्रासाला कंटाळून या पत्नीनं गळफास घेतलाय. घटना पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रतीक्षा प्रीतम गवारे असं या विवाहितेचं नाव आहे. पती हा वारंवार चारित्र्यावर संशय घेत होता. शिवाय माहेरून हुंड्याचे पैसे आणि फर्निचरसाठी पैसे आणायला तगादा लावत होता. त्यामुळे कंटाळलेल्या या डॉक्टर पत्नीनं आपलं आयुष्य संपवलंय. पतीला फोन करून प्रतीक्षानं घरी बोलावलं, मात्र तो येण्यापूर्वीच तिनं गळफास घेतला होता. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रतीक्षा मूळची कन्नड तालुक्यातील होती. MBBS झालेल्या प्रतीक्षाचा प्रीतम गवारे याच्याशी मार्च महिन्यातच विवाह झाला, पण लग्नानंतर काही दिवसातच त्यानं प्रतीक्षाला त्रास द्यायला सुरुवात केली. प्रीतम तिच्यावरती संशय घेत होता. वडिलांकडून पैसे आण, घरासाठी फर्निचरसाठी पैसे आण अशा मागण्या करत होता. महिन्याभरापूर्वीच प्रतीक्षाला MGM मध्ये नोकरी लागली होती. ती प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत होती. 1 सप्टेंबरला ती नियमित रुजू होणार होती. दरम्यान त्याआधीच तिनं टोकाचं पाऊल उचललं. शनिवारी दुपारी 1 वाजता प्रतीक्षा रुग्णालयातून घरी परतली, तेव्हा तिनं पतीला मेसेज करून घरी बोलवलं, मात्र पती येण्याआधीच तिनं गळफास घेतला. धक्कादायक बाब म्हणजे प्रतीक्षानं गळफास घेतल्यानंतर तिचा मृतदेह पती प्रीतमने MGM मध्ये पोहोचवला. त्यानंतर तो पसार झाला. बजरंग चौक परिसरातील एका सोसायटीत प्रतीक्षा व प्रीतम हे 1 ऑगस्टपासून घर भाडेतत्वावर घेऊन राहत होते. प्रतीक्षाचं MBBSचं शिक्षण पूर्ण झालंय, तर प्रीतम अजूनही वैद्यकीय शिक्षण घेतो. त्याचं कन्नड परिसरात एक सुपर शॉपही आहे. प्रीतम प्रतीक्षाच्या चारित्र्यावर संशय घेत होता. सतत कॉल करून विचारणा करत असे. कॉल रिसीव्ह केला नाही तर सतत कॉल करून त्रास द्यायचा. प्रतीक्षानं 3 पानी सुसाईड नोट लिहिली आहे. पोलिसांना सदर चिठ्ठी सापडली असून ती जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस आकस्मिक मृत्यूची नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करतायत.